दमदार पावसामुळे कराडजवळचे ब्रिटिशकालीन खोडशी धरण झाले ओव्हरफ्लो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीसाठी सातारच्या पहिल्या महिला लोको पायलटला देण्यात आले होते आमंत्रण. किसनवीर कारखानास्थळी आज दिनांक दहा जूनपासून ऊस पीक कार्यशाळेचे आयोजन आयोजित केले असल्याची माहिती कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठोपाठ सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचेही मंत्रिपदापासून मुक्त करण्याचे वक्तव्य. सातारा पुणे महामार्गावर खेड शिवापूर फाट्यावर सुरू असलेल्या कामामुळे वाहनांच्या लांबच्या लांब रांगा. सातारा जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे यांनी भाजप नेते डॉक्टर दिलीप येळगावकर यांच्यावर केली टीका. ते म्हणाले, जिथे डॉक्टर येळगावकर असतील तो उमेदवार पराभूत होतो. सातारा पालिकेने हटवले साताऱ्यातील जाहिराती फलक. सातारा तालुक्यातील लिंब येथील बारा मोटीची विहीर ही अशी विहीर आहे की ज्यामध्ये आहे छत्रपतींचा अख्खा राजवाडा. ही पुरातन विहीर एकशे दहा फूट खोल आणि पन्नास फूट रुंद आहे. साताऱ्यातील श्री उत्तम चिदंबरम नटराज मंदिरात वार्षिक भजन मेळावा दिनांक सव्वीस जून ते तीस जून या कालावधीत पार पडणार. सातारा जिल्ह्याला पावसाने झोडपले. दुष्काळी भागात ओढ्यांना पाणी, तर मुसळधार पावसाने पिके भुईसपाट, तर घरांवरील पत्र्याची झाली भिंगरी. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील वाघोशी या छोट्याशा गावातील दिलीप अप्पा धायगुडे या युवकाने एक हजार नऊशे पन्नास किमी सायकल प्रवास करीत वाघोशी ते केदारनाथ असा प्रवास नुकताच पूर्ण केला. जावली तालुक्यातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याबाबत बांधकाम विभागाच्या संबंधितांना नोटीस. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील एका उघड्या घरातून सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारून पसार झालेल्या गुन्हेगाराला लोणंद पोलिसांनी घेतले ताब्यात. त्याच्याकडील मुद्देमाल केला हस्तगत. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, जावली, पाटण, वाई तालुक्यातील एकशे अडतीस गावात दरडी कोसळण्याचा धोका. प्रशासनाकडून या गावातील नागरिकांना सुरक्षिततेचा दिला इशारा.
सातारा जिल्हा महिला सुरक्षा प्रकल्प राज्यासाठी आदर्शवत, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे सातारा येथे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील दिवशी बुद्रुक येथील बहर वस्तीत शेडमध्ये घुसून बिबट्याने शेळ्यांचा पाडला फडशा, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।